चिंचले, चंद्रपूर, गोदुने, पांगरणे, बर्डीपाडा, रगतवीर या परिसरात भेंडीचे उत्पादन रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणावर दरवर्षी घेतले जाते. सध्या भेंडी तोडणीला सुरुवात झाली असून गोदुने, केळीपाडा या ठिकाणी गावातच स्टॉल लागले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना बाहेर बाजारात जावे लागत नाही. सध्या भेंडीला 1 किलोचे 50 ते 60 रुपये व 20 किलोचे 1000 ते 1200 रुपये बाजारभाव असल्याने शेतकरी खुश आहेत. अनेक तरुण मोठ्या आवडीने या शेतीकडे वळले आहेत, कारण दिवसाआड पैसा येतो. दूध व्यवसायाबरोबरच भेंडीची शेतीही पूरक ठरते. या भागातील शेतकऱ्यांना भात शेती मुख्य पिकानंतर आता भेंडीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेण्यात येऊ लागले आहे. या परिसरात SRT भात शेतीही अनेकांनी केली आहे. आज याच पद्धतीने भेंडीची लागवड जलवंती उमेश पालवा या शिक्षित तरुणीने केली असून ती स्वतः कृषी पदविका असल्याने आवडीने नवीन नवीन तंत्राचा व पद्धतीचा शेती करण्याची आवड तिला आहे. तसेच कृषी सहाय्यक साधुराम भोये, SRT मार्गदर्शक बाळूदादा चौधरी, चिंतामण धूम यांच्याही या शेतकऱ्यांना मार्गदर्शन वेळोवेळी मिळत आहे.